पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आजपर्यंत असंख्य अशिक्षितांनी आणि धनदांडग्यांनी, ठेकेदारी जोपासणाऱ्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेला आमिष दाखवून, जनतेला खोटे आश्वासने देऊन नगरपालिकेतील नगरसेवक पद भूषवलं. परंतु आज प्रभाग क्रमांक 12मध्ये उच्चशिक्षित मेकॅनिकल इंजिनियर असलेले व अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये आपल्या ज्ञानाचा झेंडा फडकवणारे मेकॅनिकल इंजिनियर म्हणून असंख्य कंपन्यांमध्ये आपली सेवा बजावलेले व्यक्ती म्हणजेच प्रभाग क्रमांक 12मधील अपक्ष उमेदवार राजसिंह सत्यवान डुबल यांनी पंढरपूर शहरामधील दुरावस्था पाहून आपल्या शहराच्या विकासासाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग पंढरपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व माता भगिनींना व्हावा म्हणून या पंढरपूर शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपली अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे. पंढरपूर शहरातील वाढती बेरोजगारी, धुळीचं साम्राज्य आणि रखडलेला विकास कामे या अनेक विकास कामांबाबत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या विठुरायाच्या नगरीला समृद्ध करण्याच्या उद्देशाने राजसिंह डुबल हे निवडणुकीस उभे आहेत. पंढरपूर शहरातील तरुणांना, महिलांना लघु उद्योगाच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन, त्याचप्रमाणे नवीन पिढीला चांगल्या नोकरीसाठी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपलं आयुष्य सुखकर करता येतं, त्यासाठी लागणारे मार्गदर्शन व शिबिर आयोजन केले जातील. पंढरपूर शहरातील असंख्य शासकीय भूखंड माफिया हे गिळंकृत करीत आहेत. या भूखंडाचा योग्य तो वापर करून त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बगीचा, तरुणांसाठी व्यायामशाळा, वाचनालय, मार्गदर्शन केंद्र असे विविध उपक्रम आपण राबवू शकतो. पंढरपूर शहरात येणारा भाविक भक्त यांना स्वच्छतेचा अनुभव, रोगराईपासून संरक्षण कसे करता येईल, आरोग्याची काळजी कशी घेता येईल याकडे लक्ष दिलं जाणार आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुशिक्षित उमेदवारांना सर्वसामान्य जनतेनं निवडून द्यावं. हे सुशिक्षित.